वापस लो, काला कानून वापस लो, वापस लो, काला कानून वापस लो, वापस लो, काला कानून वापस लो, वापस लो. संघटना जिंदाबाद, ड्रायव्हर संघटना जिंदाबाद, ड्रायव्हर संघटना जिंदाबाद. अरे सरकारचं करायचं काय? अरे सरकारचं करायचं काय?
स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचा, स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचा. हम सब, हम सब, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या.
All India fair price shop असोसिएशनने पुकारलेल्या आजच्या बंदमध्ये जालना तालुक्यामधील आज एक पण मशीन लाईव्ह झालेली नाही किंवा धान्य पण वितरण झालेलं नाही. बाराशे पंच्याऐंशी प दुकानं आहेत जिल्ह्यामध्ये. जालना जिल्ह्यातून शंभर टक्के दुकानदार आज या संपामध्ये सहभागी आहे आणि कोणत्याही दुकानदाराने धान्य वाटप न करता ई पॉस मशीन बंद ठेवलेले आहे. आमच्या प्रमुख मागण्या आहे की बाबा दहा वर्षापूर्वी जी कालबाह्य मशीन झालेली आहे त्याच्या जागी फाईव्ह जी मशीन देण्यात यावे, दुकानदाराच्या कमिशनमध्ये वाढ करण्यात यावी आणि जे दुकानदाराचं कमिशन वेळेवर येत नाही, तीन तीन चार चार महिने वे- वेळेवर न मिळाल्यामुळे प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला दुकानदाराच्या खात्यामध्ये कमिशन देण्यात यावी, ही प्रमुख मागण्याकरता आज धरणे आंदोलन केलेलं आहे आणि सोळा जानेवारीला दिल्ली येथे रामलीला मैदान ते संसद भवन येथे घेराव घालण्यात येणार आहे.
काय नाव आपलं?
मी मनीत कक्कड, शहराध्यक्ष, स्वस्त धान्य दुकानदार संघटना, जालना शहर.
चालणार आहे, पुढची रूपरेषा काय असणार?
All India Fair Price Shop Dealers Federation नवी दिल्ली या आमच्या राष्ट्रीय संघटनेनं आदेश दिल्याप्रमाणे आज सग आजपासून एक जानेवारीपासून सगळ्या भारतामध्ये रेशन दुकानं बेमुदत बंद करण्यात आलेली आहे. बेमुदत बंद चं आंदोलन आमचं आजपासून सुरू झालेलं आहे. त्या हिशोबाने आज जालन्यामध्ये आम्ही तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलनाचा एक दिवसीय धरणे आंदोलनाचा कार्यक्रम ठरलेला होता आणि तो आम्ही सध्या या ठिकाणी आयोजित केलेला आहे. गेली अनेक वर्ष शासनाला, केंद्र शासनाला आणि राज्य सरकारला आम्ही वारंवार निवेदन देत आहोत आणि मागण्या आमच्या लेखी त्यांना सादर करत आहोत, पण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. आमचं कमिशन आज दीडशे रुपये क क्विंटल कमिशन आहे, ते अत्यंत तुटपुंज आहे. तीन हजार आणि पाच हजार रुपयामध्ये दुकानदाराचं घर कसं चालणार? त्यासाठी आमची मागणी आहे की एका दुकानदाराला कमीत कमी पन्नास हजार रुपये त्याचं कमिशन बसलं पाहिजे, या हिशोबाने त्याला कमिशन दिलं पाहिजे. बाकीच्या राज्यामध्ये हरियाणा झालं, उत्तर प्रदेश झालं, गोवामध्ये दोनशे अडीचशे रुपये त्या ठिकाणी कमिशन आहे.
शासन याचा विचार करणार नाही आहे. अनेकदा मागणी करूनही आमच्या मानधनामध्ये वाढ करण्यात येत नाही, कमिशनमध्ये वाढ करण्यात येत नाही आहे. आम्हाला सध्या आम्ही सग सगळ्या भारतामध्ये मोफत धान्य वाटप करत आहोत. मोफत धान्य वाटप करत असताना आमच्या कमिशनचा प्रश्न येतो. आम्हाला त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कमिशन लवकर भेटत नाही. तीन तीन चार चार महिने शासनाकडनं आम्हाला कमिशन भेटत नाही. ते दर महिन्याला आम्हाला आमचं कमिशन मिळावं. आम्हाला जे वाहतूक गुत्तेदार धान्य देत असतो तर हे धान्य मोजून मिळत नाही. त्याच्यामध्ये पाच पाच सहा सहा किलो एक क्विंटलच्या मागे कमी असते आणि हे धान्य आमच्या दुकानात मोजून द्यावं, जसा की तो शासनाचा नियम आहे त्याप्रमाणे ते धान्य मोजून मिळावं. आजचा आमचा जो बेमुदत बंद आंदोलन चालू आहे, जर शासनाने याचा पूर्ण विचार नाही केला लवकरात लवकर तर सोळा जानेवारीला आम्ही भारतीय भारतीय संसदेच्या वरती एक विराट मोर्चा करून संसदेला घेराव घालण्याचा आमचा नियोजित कार्यक्रम ठरलेला आहे. आणि बेमुदत बंद ठेवूनही सोळा जानेवारीला संसद भवनाला घेराव द्यायचा.
आपलं नाव आणि पद.
मी विजयकुमार पंडित, जालना जिल्ह्याचा जनरल सेक्रेटरी, ऑल इंडियामध्ये जॉईंट सेक्रेटरी आहे. आणि या ठिकाणी आमचे जालना जिल्ह्याचे ज्येष्ठ उपाध्यक्ष आहेत ढवळे पाटील, जालना शहराचे अध्यक्ष आहेत मनीत कक्कड, संकेत पाटील, राज्य कार्यकारिणी स चे स मेंबर आहेत क्रांतिताई खंबायतकर.